नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. ग्रामपंचायत नडगाव दाणबाव वतीने प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थ्यांना प्रमाणपत्रे वाटप. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 वर्षातील मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्रे वाटप कार्यक्रमाचे आयोजन शासनाच्या वतीने पुणे येथे करण्यात आले होते. त्याचे थेट प्रक्षेपण ऑनलाईन होते. त्याप्रमाणे नडगाव दाणबाव ग्रामपंचायतीच्या वतीने ऑनलाईन कार्यक्रम व प्रमाणपत्रे वाटप कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात आले होते. नडगाव दाणबाव ग्रामपंचायतमध्ये सन 2024-25 मध्ये 27 लाभार्थी असून त्यांना घरे मंजूर झाली आहेत. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे देण्यात आली. यावेळी सरपंच प्रमिला प्रकाश लोणे, उपसरपंच शेवंता जाधव, सदस्य नितीन घरत, कैलास रावते, ग्रामसेवक प्रसेन गोताणे, शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, माजी सरपंच आदेश चौधरी, माजी सरपंच प्रकाश लोणे, पत्रकार तानाजी लोणे, विलास भोईर यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.
घरकुल मंजुरी आणि पहिला हप्ता वाटप या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण मालेवाडी पुणे येथे माननीय अमितभाई शहा, त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितजी पवार आणि त्यानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर त्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आपल्याकडे वेबकास्टद्वारे आपण आता सुरू होताना बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या ग्रामपंचायत नडगाव दानबाव या हद्दीत मंजूर झालेले लाभार्थी यांना त्यांचे सर्टिफिकेट वाटपाचा कार्यक्रम आपण आता सुरू करत आहोत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.